आपलं स्वतःच्या मालकीचं एक सुंदर, देखणं आणि गोजीरवाणं घर असावं ही प्रत्येकाची इच्छा असते. मात्र बऱ्याच कुटुंबांना आर्थिक चणचणीमुळे हक्काच्या खोल्या बांधता येत नाहीत, तर अनेक ठिकाणी जमिनीची समस्या असते. अशा कुटुंबांसाठी कंटेनरची घरं हा एक उत्तम पर्याय उपलब्ध झालाय. कंटेनरपासून उत्तम दर्जेदार आणि मजबूत घरं बनवण्याची सृजनशील आणि कल्पक संकल्पना राबवून ती सत्यात आणली आहे Kolhapur च्या रुद्राक्षी आणि अमृत चव्हाण या जोडप्यानं. अनेक समस्या आणि तांत्रिक अडचणींना तोंड देत चव्हाण कुटुंबानं बनवलेली ही कंटेनरची घरं प्रचंड लोकप्रिय बनली आहेत. पाहूया कंटेनरच्या घरांचा प्रवास बी न्यूजच्या कॅमेऱ्यातून. स्वतःच्या मालकीचा वन बी एच के फ्लॅट घ्यायचा म्हटला तरी पंधरा ते वीस लाख रुपये मोजावे लागतात. सिमेंटची इमारत किंवा बंगला बांधायचा असेल तर जागेवर पाया काढण्यापासून बांधकाम करेपर्यंत आणि पाणी मारेपर्यंत अक्षरशः नाकी नऊ येतात. मात्र फुलेवाडी बोंद्रेनगर पाडळी रोडवर राहणाऱ्या चव्हाण कुटुंबियांनी यातले बहुतांश प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेत. वाहनांमध्ये मॉडिफिकेशन करून नवनवीन संकल्पना राबवणाऱ्या अमृत चव्हाण यांनी कंटेनरच्या माध्यमातून परवडतील अशी घरं बनवण्याचा विचार केला. मात्र या संकल्पनेला सत्यात उतरवण्यासाठी अनेक अडथळे पार करावे लागणार होते. अशा वेळेस ब्युटी पार्लरचा व्यवसाय सोडून त्यांच्या पत्नी रुद्राक्षी चव्हाण यांनी त्यांना पाठबळ दिलं आणि कंटेनरपासून घर निर्मितीच्या कार्याची जबाबदारी त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली. योगायोगानं राजस्थानमधील सद्गुरू कबीर पारख अध्ययन आश्रमच्या विश्वस्तांशी त्यांचा संपर्क झाला आणि त्यांनी कंटेनरद्वारे चार बी एच केची इमारत बनवण्याची जबाबदारी चव्हाण कुटुंबावर सोपवली. त्यानंतर मुंबईतील बंदरातून त्यांनी आठ फूट बाय चाळीस फुटाचे दोन कंटेनर मागवले. त्या कंटेनरमधील उपलब्ध जागेप्रमाणे आराखडा बनवला आणि रुद्राक्षी यांनी आपले पती आणि दोन मुलांना घेऊन स्वतःच हे काम सुरू केलं. अगदी वेल्डिंग करण्यापासून साहित्य जोडण्यापर्यंत रात्रंदिवस रुद्राक्षी यांनी झपाटून काम केलं. त्यांना कुटुंबाबरोबरच नातेवाईकांनीही साथ दिली आणि तयार झाली एखाद्या बंगल्यालाही लाजवेल अशी सुंदर इमारत.
विविध प्रकारचे आकर्षक चॅनेल्स, प्रशस्त खिडक्या, मन मोहून टाकणारं इंटिरियर आणि अत्यंत देखणं सर्व सुविधांनी युक्त किचन, या साऱ्या सुविधा बांधकामापेक्षा पन्नास टक्के कमी दरात मिळत असल्याचं रूद्राक्षी चव्हाण यांनी सांगितलं.
निव सात आठ मजली निवांत जाऊ शकतो ह्याच्यावर.
सहा मजली, सहा सहा मजली चढू शकतो त्यात निवांत. आणि त्याच्यात एकदम बंगला टाईप पण घर होतं हे, असं वाटणार पण नाही की कंटेनर हाऊस आहे म्हणून.
कशा पद्धतीनं चढू
एकदम बंगलेसारखे, असं आपल्या हॉल आपल्या मनासारखा असायला पाहिजे, त्यातूनच जिना असायला पाहिजे. आपलं स्वप्नातलं घर जसं असतं ना तसंच हे घर पण होऊ शकतं आहे हे घर. आणि दोन तीन आणि परत ह्याच्यात आपण हॉटेल तयार करू शकतो, पुन्हा लॉज करू शकतो, पुन्हा हॉस्पिटल करू शकतो, शाळा करू शकतो.
लॉज, फार्म हाऊस.
भरपूर काय काय होतं आहे ह्याच्यामध्ये, या कंटेनर हाऊसमध्ये.
बंगल्याच्या खर्चापेक्षा?
होय होय, कमी म्हणजे पन्नास टक्के कमी खर्च लागला, पन्नास टक्केपेक्षा पण कमीच हे होईल.
या कंटेनरचा पत्रा किमान शंभर ते दीडशे वर्ष टिकतो आणि एकावर एक असे कंटेनर रचून सहा मजली इमारतही उभी करता येते. शिवाय या इमारतीला पाणी मारावं लागत नाही, पाया काढावा लागत नाही, काळ्या मातीमध्ये सुद्धा ही इमारत उभी करता येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दहा वीस वर्षानंतर या इमारतीचा कंटाळा आला तर त्याचं स्क्रॅप विकलं तरी डबल पैसे मिळतात. शिवाय ही इमारत कुठूनही कुणीकडेही हलवता येते. त्यामुळं अनेक अर्थानं ही कंटेनरची इमारत उपयुक्त आणि मजबूत असल्याचं चव्हाण कुटुंबानं सांगितलं. दोन महिन्यात फोर बी एच केची सुसज्ज इमारत तयार होत असल्यानं बांधकामासाठी वाट बघण्याचीही गरज नाही. एकूणच परवडणाऱ्या दरात अत्यंत मजबूत घरांची निर्मिती करत रूद्राक्षी आणि अमृत चव्हाण यांनी कोल्हापूरच्या उद्यमशील परंपरेत मोलाची भर घातली आहे.
गेल्या काही वर्षांपासून बांधकामाचे दर प्रचंड वाढलेले आहेत आणि सर्वसामान्य माणसाला जागा घेऊन घर बांधायचं म्हटलं तरी अवाढव्य खर्च त्याच्या आवाक्याच्या पलीकडचा आहे. अशा काळामध्ये अशा प्रकारची कंटेनरची घरं हा सर्वसामान्य माणसासाठी अतिशय उत्तम पर्याय म्हणून पुढे येऊ शकतो. कारण ह्या कंटेनरचं जे मटेरियल आहे ते मटेरियल इतकं ताकदवान आहे की ते सत्तर ऐंशी वर्षे त्या मटेरियलला काही होत नाही. भिंती त्याच्या लोखंडाच्या अत्यंत मजबूत असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भूकंप कितीही मोठा झाला तरी आत स्लॅब कोसळण्याची भीती नाही, आतल्या माणसांचा जीव वाचण्याची शंभर टक्के गॅरंटी आहे. जंगरोधक आहे, पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही. अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे घर अत्यंत कमी खर्चामध्ये जर होत असेल तर अशा पद्धतीची घरं भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिसली तर आश्चर्य वाटायला नको. दुसरी महत्त्वाची गोष्ट की या ओबडधोबड कंटेनरमधून अतिशय सुंदर अशा प्रकारची घरं बनवण्याचं काम Kolhapur च्याच एका जिगरबाज महिलेने केलेलं आहे. रूद्राक्षी चव्हाण यांनी कुठल्याही प्रकारची तांत्रिक किंवा टेक्निकल पार्श्वभूमी नसताना केवळ जिद्दीच्या इच्छाशक्तीच्या बळावर एवढी सुंदर घरं बनवलेली आहेत आणि नवीन पर्याय Kolhapur करांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे, यात शंका नाही. बी न्यूजसाठी कॅमेरामन प्रशांत ऐरेकरसह ताज मुल्लानी.